Hi friends, Swapna Khushboo चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. फ्रेंड्स, आज आपण संत सोपानदेव यांच्या जीवनाविषयी माहिती जाणून घेणार आहोत. त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. सोपानदेव हे महाराष्ट्रातील महान संत कवी आहेत. ते महाराष्ट्रातील संत कवी निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वरांचे धाकटे बंधू आहेत. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर आणि संत मुक्ताबाई यांचे बंधू संत सोपानदेव हे आपले अफाट ज्ञानसाधना, पांडुरंग भक्तीचा ठेवा यासाठी प्रसिद्ध होते. वारकरी संप्रदायामध्ये त्यांना सोपानकाका सुद्धा म्हटले गेले आहे. संत सोपानदेव यांचे जीवन. विठ्ठलपंत व रुक्मिणी कुलकर्णी यांचे संत सोपानदेव हे तिसरे मूल होते. संत सोपानदेव यांच्या आईवडिलांनी देहत्याग केला त्यावेळी सोपानदेव आणि सर्व भावंडे खूप लहान होती. संत निवृत्तीनाथ यांनी सर्व भावंडांचा सांभाळ केला. अगदी लहान वयात संत ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी ही भावार्थ दीपिका हे काव्य रचले तेव्हा त्यांचे वय पंधरा ते सोळा वर्ष होते. संन्याशांची मुले म्हणून समाजाने केलेल्या हेटाळणीचा त्यांच्या बालमनावर ही परिणाम झाला होता. त्यांची लहान बहीण मुक्ताबाई यांच्यापेक्षा ते मोठे होते आणि जेव्हा निवृत्तीनाथ आणि ज्ञानेश्वर परमार्थासाठी बाहेर गेले तेव्हा तिची काळजी घेण्याची जबाबदारी त्यांच्यावर होती. मुक्ताबाईंनी स्वतः सोपानदेव यांच्या जीवनातील प्रेमळ भूमिकेचा उल्लेख केला आहे. सोपानदेव यांना त्यांचा मोठा भाऊ निवृत्तीनाथ यांनी ज्ञानेश्वरांसह नाथ संप्रदायात दीक्षा दिली. संत सोपानदेव त्यांचे साहित्यिक योगदान. सोपानदेवांनी पन्नास अभंगांसह भगवद्गीतेच्या मराठी अनुवादावर आधारित सोपादेवी हे पुस्तक लिहिले. पसीकरण आणि प्राकृत गीता या आणखी दोन हस्तलिखितांचे श्रेयही त्यांच्याकडे आहे. संत सोपानदेव यांची शिकवण. सो संत सोपानदेव स्वतः योगमार्गाच्या सर्वोच्च ठिकाणी पोहोचले होते, परंतु आध्यात्मिक सत्य आत्मसात करण्यासाठी पूर्ण त्यागाची नितांत आवश्यकता आहे असे त्यांना कधीच वाटले नाही. त्यांचा आपल्या जीवनावर आणि त्यांच्या जबाबदाऱ्यांवर विश्वास होता. त्यांच्या मते मुक्ती मिळवण्यासाठी स्वतःला सांसारिक जीवनापासून पूर्णपणे विलग करणे आवश्यक नव्हते. मुक्ती मिळवण्यासाठी सामान्य जीवन जगता येते. आध्यात्मिक परिपूर्णतेची किंवा आत्मप्राप्तीची आकांक्षा बाळगून गृहस्थाचे सामान्य जीवन जगता येते. त्यांनी उपदेश केला की दैनंदिन जीवनातील सर्व कर्तव्ये श्रद्धेने पार पाडली पाहिजेत. अखंड जप किंवा हरिनाम हे सर्वोच्च आध्यात्मिक ध्येय गाठण्याचे सर्वोत्तम साधन होते आणि ते गृहस्थही साध्य करू शकतात.
सोपानदेव हे विसोबा खेचर यांचे सुद्धा सुद्धा गुरु होते. संत सोपानदेव यांचे निधन. संत सोपानदेवांनी वयाच्या बावीसव्या वर्षी महाराष्ट्रातील पुण्याजवळील सासवड येथे समाधी घेतली.